ही केवळ सणापुरती नाही, तर आमच्या बहिणींना ती 12ही महिने मिळाली पाहिजे, प्रत्येक महिन्यात मिळाली पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा करणं हे सुरू केलं. मला आजही आठवतो दिवस, आमच्या सभागृहामध्ये विरोधक म्हणाले ही योजना होणार नाही, ही योजना जुमला आहे, तुम्ही खोटं बोलताय, कोणाच्या खात्यात पैसे जाणार नाही. पण भगिनींनो, रेकॉर्ड टाइममध्ये 2 कोटी 20 लाख बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पोचले. आणि आमच्या समोर थोडी चिंता होती की नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी भाऊबीज येणार आणि इलेक्शन असलं, कोड ऑफ कंडक्ट असलं तर ऐन भाऊबीजेच्या वेळी बहिणींना आपल्याला ओवाळणी देता येणार नाही. मग मुख्यमंत्री महोदय, अजितदादा, आम्ही सगळे बसलो, म्हटलं अरे बहिणीला ओवाळणी तर दिलीच पाहिजे. मग नोव्हेंबरचे पैसे ऍडव्हान्समध्ये ऑक्टोबरमध्येच बहिणींच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण जमा केले आणि बहिणींना ओवाळणी आपण त्या ठिकाणी दिली. खरं म्हणजे दादांनी सांगितलंय खरं आहे, या लोकांची नियत खराब आहे. आपल्या सोलापूरचीच आमची एक बहीण काय म्हणाली, नेता आहे, मी नाव नाही घेत, ती पण आमची बहीणच आहे, पण ती असं म्हणाली की तुम्ही बहिणींना जे 1500 रुपये देता ही लाच आहे, तुम्ही बहिणींना लाच देऊन विकत घेताय. आता मला हे सांगा, आईचं प्रेम, बहिणीचं प्रेम, मुलीचं प्रेम जगाच्या पाठीवर कोणाला विकत घेता आलाय? अरे प्रत्यक्ष ब्रह्मदेव उतरला तरी या प्रेमाचं मोल तो करू शकत नाही. जगातली सगळी संपत्ती दिली तरी देखील प्रेम कधी विकत घेता येत नाही. पण जे लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात त्यांना हे कळत नाही. अरे बाबा, तुमच्या घरी मुख्यमंत्री झाले, तुमच्या घरी नेते, त्या बहिणींकरता हे 1500 रुपये काय आहेत हे त्या बहिणींना तुम्ही विचारा. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या माझ्या सोलापूरच्या बहिणीला या बहिणींचं दुःख हे कधीच कळू शकत नाही. आणि म्हणून यांनी सांगितलं आमचं सरकार तर येऊ द्या, पहिल्या कॅबिनेटला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही रद्द करून टाकू. अरे वेड्यांनो, ज्यांच्या मागे एवढ्या बहिणी आहेत सरकार त्यांचंच येणार आहे, तुमचं सरकार येणारच नाहीये. जे बहिणींचे भाऊ आहेत त्यांचंच सरकार या ठिकाणी येणार आहे. आणि सावत्र भाऊ कसे आहेत, या सावत्र भावांनी काय केलं माहिती आहे?
आपले काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोलेजी आणि काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदारजी या दोघांचाही जो निवडणूक प्रमुख आहे अनिल वडपल्लीवार, अधिकृत ऑफिशियल निवडणूक प्रमुख, तो नागपूरच्या हायकोर्टात गेला आणि हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली आणि सांगितलं लाडकी बहीण योजना बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, पिंक रिक्षाची योजना बंद करा, मुलीच्या मोफत शिक्षणाची योजना बंद करा, एसटीची योजना बंद करा. आणि त्यात त्यांनी काय लिहिलं आहे, त्यांनी हे म्हटलेलं आहे की हे सरकारी पैशाचा अपव्यय आहे, एक प्रकारे तुम्ही कचऱ्यात टाकताय ते पैसे, आणि म्हणून या योजना बंद करा, अशा प्रकारची या सावत्र भावांनी याचिका दाखल केली. पण मी तुम्हाला सांगतो, तुमचे सख्खे भाऊ मुंबईमध्ये बसले आहेत, काहीही झालं तरी आम्ही या योजना बंद होऊ देणार नाही. यांनी कितीही प्रयत्न केला तरी देखील अरे बहिणींचं बळ आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे या योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. आज आपण पाहू शकतो, एकीकडे बहिणींना, आमच्या महिलांना मोठ्या प्रमाणात आपण मदत केली, दुसरीकडे दादांनी सांगितलं आपल्या शेतकऱ्यांकरता आपण विजेचं बिल माफ केलं. 14,000 कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं वर्षाचं विजेचं बिल हे राज्य सरकार भरते आहे, राज्य सरकार थेट महावितरणच्या खात्यात देत आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना 000 लिहिलेलं बिल येत आहे. आणि पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना वीज बिल माफी ही कायमच राहणार आहे, हे देखील या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. पण यासोबत आम्ही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीची योजना आणली. या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याला दिवसा 12 तास वीज ही 365 दिवस मिळेल. शेतकऱ्यांना रात्री शेतीमध्ये जाऊन राब राब राबावं लागणार नाही, ही व्यवस्था देखील आपण केलेली आहे. आणि आज आपण, मी आधीच सांगितलं, उपसंडली जो मागेल त्याला ती योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला केवळ 10% पैसे भरायचे आहेत. 10% पैसे तुम्ही भरले की 90% पैसे आम्ही देणार, तुम्हाला सौर कृषी पंप देणार. पुढचे 25 वर्ष तुम्हाला विजेचा एक पैशाचा खर्च येणार नाही. 25 वर्ष शेतकरी विजेच्या पैशापासून मुक्त, 25 वर्ष मोफत वीज माझ्या शेतकऱ्याला या योजनेत मिळणार आहे. आणि त्यासोबत या योजनेमध्ये पंप चोरीला गेला, तुटफूट झाली, इन्शुरन्स काढून ठेवलेला आहे, 5 वर्ष काही झालं तर त्याचं मेंटेनन्स सरकारकडे घेतलेलं आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम आपण करतोय. 1 रुपयामध्ये पीक विमा आपण दिला, 1 रुपयाच्या पीक विम्याने या ठिकाणी राज्यातल्या 1 कोटी 20 लाख शेतकऱ्यांना 8,000 कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळाले. बंधू भगिनींनो, हे महिलांचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. हे दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी सगळ्या समाजाचं हे सरकार या ठिकाणी तुमच्याकरता काम करणारं अशा प्रकारचं सरकार आहे. मुख्यमंत्री अप्रेंटिस योजनेच्या अंतर्गत 10 लाख मुलांना आपण नोकऱ्या देतो आणि त्यांचा 1 वर्षाचा पगार खाजगी कंपनीमध्ये देखील राज्य सरकारच्या वतीनं 10,000 रुपयापर्यंत आपण मदत करतो, <clears throat> जेणेकरून जास्तीत जास्त मुलांना त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे. आज आपण सोलापूरमध्ये आहोत. या सोलापूरमध्ये देखील आपल्या सरकारनं वेगवेगळी कामं केली. मग टेंभूची योजना असेल, त्याच्यामध्ये सांगोल्याची योजना असेल, त्या ठिकाणी कालच मंगळवेढ्याची योजना आपण केली. या जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाला दुष्काळी शिक्का पुसण्याचं काम हे महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही करतो आहोत. आता या जिल्ह्यातला दुष्काळी भाग हा दुष्काळी भाग नसेल, तो पाणीदार भाग असेल, अशा प्रकारचं काम आज आपण या निमित्ताने केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर वेगवेगळे हायवेंचं इतकं मोठं जाळं या जिल्ह्यामध्ये आपण उभं केलं. आता सोलापूर जिल्ह्यातनं कुठल्याही दिशेने जा, तुम्हाला त्या ठिकाणी हायवे झालेले दिसतात किंवा काम सुरू असलेलं दिसतं. एक प्रकारची कनेक्टिव्हिटी आपण तयार केली. या सोलापूर शहरामध्ये इतके वर्ष झाले पिण्याच्या पाण्याची योजना नव्हती, 800 कोटी रुपये त्या योजनेला दिले. मी आमच्या म्युनिसिपल कमिशनरचं अभिनंदन करतो, त्यांनी 90% काम त्याचं पूर्ण केलं, उरलेलं 10% काम देखील आपण पूर्ण करू. आणि सोलापूर शहराला प्रत्येक दिवशी रोज ॲश्युअर्ड अशा प्रकारचं पाणी आपण देणार आहोत. सोलापूर शहराची परिस्थिती अशी होती, पाणी उशाला आणि कोरड घशाला, पण ती परिस्थिती आता बदलली आहे आणि पुढच्या काळामध्ये रोज पाणी या शहराला मिळणार आहे, हे आपल्या महायुतीच्या सरकारनं करून दाखवलं. आता जवळपास 450 कोटी रुपयाची भुयारी गटारी योजना देखील अंतिम टप्प्यात आहे. आई जगदंबेचं या ठिकाणी आव्हान आपण करतो, आई तुळजा भवानीला आपण सगळे साकडं घालतो, त्या तुळजा भवानी मंदिराचा आराखडा देखील आपलं सरकार त्या ठिकाणी करते आहे. आज या निमित्ताने आई तुळजा भवानीला एवढाच आशीर्वाद मागतो. आई तुळजा भवानी, ज्याप्रमाणे तू आई छत्रपती शिवरायांना आशीर्वाद दिला आणि छत्रपतींनी रयतेचं राज्य तयार केलं, आम्ही पण छत्रपतींचेच मावळे आहोत. या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असतील, त्यांच्या मंत्रिमंडळातले आम्ही सगळे असू, आम्ही पण छत्रपतींचे मावळे म्हणून त्यांच्याच नावानं या महाराष्ट्रामध्ये काम करतोय. त्यामुळे छत्रपतींसारखंच रयतेचं राज्य या महाराष्ट्रात आम्हाला तयार करण्याकरता आई तुळजा भवानी तुझा आशीर्वाद दे, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी इथं संबोधित केलं, यासाठी त्यांचे आभार. हे बघा, कुणी उठायचं नाहीये, बसायचं आहे अशी मी आपल्याला विनंती करते. यानंतर मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे मुख्य समन्वयक डॉक्टर अमोल शिंदे सर यांना मी आमंत्रित करते. त्यांना विनंती तरी उत्कृष्ट कामकाज करणाऱ्या अधिकाऱ्यांना सन्मानपत्र वितरित करावं.
धन्यवाद मॅडम. महिला सशक्तीकरण अभियानाला यशस्वी करण्यासाठी सर्व अंगणवाडी वर्कर, CRP, ग्रामसेविका, संगणक परिचारिका, उमेद, माविम, आशा सेविका, बँक सखी, सेतू केंद्र अधिकारी, तलाठी, तहसीलदार, महिला बाल कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद, नगर परिषद चे अधिकारी आणि स्टाफ, महसूलचे सर्व अधिकारी या सर्वांनी गेले एक वर्षभर खूप सुंदर काम केलंय आणि त्यांच्या कामाचा गौरव म्हणून त्यांना इथं प्रशस्ती पत्रक देण्यात येत आहे. तर मी इथं विनंती करतो सोलापूरच्या जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांना, त्यांना एक प्रशस्ती पत्रक मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या वतीने देण्यात येत आहे. कुमार आशीर्वाद साहेब, सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब. त्याबरोबरच आयुक्त महानगरपालिका शीतल तेली उगले मॅडम यांनाही मी विनंती करतो की त्यांनी प्रशस्तीपत्रक घेण्यास स्टेजवर यायचं आहे. गेले वर्षभर चालू असलेल्या या उपक्रमात आणि त्यातल्या त्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलेले पोलीस आयुक्त सोलापूर राजकुमार यम राजकुमार यांनाही मी विनंती करतो की त्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात येत आहे. त्याबरोबरच ZP Solapur, जिल्हा परिषद सोलापूर CEO Kuldeep Jangam यांनाही मी विनंती करतो. आणि त्याबरोबरच पोलीस अध्यक्ष सोलापूर अतुल कुलकर्णी IPS यांनाही मी विनंती करतो की त्यांनी प्रशस्तीपत्रक स्वीकारायचं आहे. अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर. याबरोबरच वेगवेगळ्या योजनांचे लाभ
आणि यानंतर विविध योजनांचे धनादेश आणि प्रमाण वाटप करण्यासाठी मी आमंत्रित करते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसार समन्वयक प्राध्यापक डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांना.
यानंतर माझी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांचा सन्मान करावा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जिल्हा कौशल्य विभाग, कुमारी श्रद्धा नागेश पुरुड आणि कुमारी ज्योती लक्ष्मण पांगळे यांना नियुक्तीपत्र देऊन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सन्मानित करावं अशी विनंती करते. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजना, संगीता रामचंद्र सोलनकर आणि सोजरबाई दत्तात्रय भोई, संगीता रामचंद्र सोलनकर आणि सोजरबाई दत्तात्रय भोई यांना गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत रक्कम रुपये 2 लाखाचं प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येईल. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत महिला शेतकरी महानंदा भीमाशंकर तेली आणि द्वारकाबाई बापूराव गुरव यांना शून्य वीज देयक, झिरो वीज बिल प्रमाणपत्र देऊन महिला शेतकऱ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा सोलापूरच्या बहिणींसाठी खास निरोप आहे. 18-18, 20-20 तास राबून आज साहेबांची तब्येत बिघडली आहे, पण सोलापूरच्या बहिणींनी कधीही हाक मारली तर तुमचा लाडका भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे कायम तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभे राहणार आहेत, हे खास त्यांनी मला सोलापूरच्या बहिणींना सांगायला सांगितलंय. लखपती दिदी योजना, राजबाई जगन्नाथ जाधव, स्वाती विठ्ठल कदम, वैशाली फुलचंद्र आवारे यांना लखपती दिदी प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात येईल. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेअंतर्गत सुमन मल्हारी सुतार, मीना बालाजी कुरवडे आणि साळूबाई विठोबा वाघमारे यांना बँक लिंकेज SHGचा धनादेश देऊन सन्मानित करण्यात येईल. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेअंतर्गत उमेद विभाग, अर्चना किशोर तिवटणे, कोमल सचिन आवताडे यांनाही मुद्रा योजनेअंतर्गत कर्ज देऊन या महिलांना आत्मनिर्भर करण्यात येत आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी श्रीमती पूजा इरण्णा पावटे, श्रीमती संतोषी सुरेश कांबळे, श्रीमती रेखा प्रकाश क्षीरसागर, ऐश्वर्या शिवाजी राठोड, शिवबाई देसू राठोड, अंजली बसवराज बेंचे, सुनीता सुरेश कोरे, महानंदा यशवंत उकरंडे, वैष्णवी योगेश बोडके, गोदाबाई बंडू खताळ, पुष्पा मोहन इनामदार आणि सारिका बालाजी भोसले या सर्व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात सन्मानित करण्यात येत आहे. आणि सोलापूर जिल्ह्याचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा 481 कोटी 13 लक्ष 37,000 रुपयाचा धनादेश हा या लाभार्थ्यांना या ठिकाणी प्रदान करण्यात येतोय. पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या वतीनं एवढंच सांगते की त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन जरी झालेलं असलं, 20-20 22-22 तास स्वतःच्या तब्येतीची पर्वा न करता राबणाऱ्या या लाडक्या भावाला उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांचं आरोग्य लवकरात लवकर ठीक होऊ दे आणि पुन्हा या आमच्या लाडक्या भावांचं राज्य महाराष्ट्रावर येऊ दे. हे साकडं सोलापूरच्या सगळ्या लाडक्या बहिणी कुलस्वामिनी आई तुळजाभवानीकडे घालतील. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांचा हा महामेळावा इथं संपन्न झालेला आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते आज या चेकची, या धनादेशची प्रतिकृती या सर्व लाभार्थ्यांना आपण इथं प्रमाणपत्र आणि धनादेश याची प्रतिकृती इथं देतोय आणि त्यांचा सन्मान करतोय. सभा संकेतानुसार कार्यक्रमाचा शेवट हा आभार प्रदर्शनानं होतोय आणि यासाठी मी मंचावरती या निमित्तानं सोलापुरात आयोजित केलेल्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांचा महामेळावा इथं या मेळाव्यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व मान्यवरांचा मनपूर्वक आभार व्यक्त करते. उपस्थित असलेल्या सर्व लाडक्या भगिनींचाही मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि कार्यक्रमाचा शेवट.
10 मिनट में प्रेजेंटेशन है.
पैरों को क्या प्रेजेंट करेंगे?
मुझे तो बहुत भूख लगी है. मेरा पकौड़ा.
पकोड़ा नहीं, आइडिया.
ऐसे प्रेजेंट करेंगे क्या?
10 मिनट है ना?
Inviting you to collaborate.
Legible font pick कर.
And done.
Marvelous. Superb.
Bring your best ideas together with stunning presentations. Canva, दिल से डिजाइन तक.
कधी दुसऱ्या कोणाच्या आनंदात सामील होऊन बघा. Cadbury Dairy Milk.
Tarak Mehta का उल्टा चश्मा.
हाँ जी, लीजिए सोडा.
सॉरी.
अरे हाँ, जनगणना वाले आए थे, बढ़िया सी गिनती करके चले गए. हाँ?